नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंत, देवळा, कळवण, सटाणा, मनमाड, चांदवड कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon, Solapur, मंगळवेढा, वाई, कोल्हापूर, पुणे, छत्रपती संभाजीनगर. त्याच मित्रांनो या ठिकाणी बघणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जळगाव, धुळे, जुन्नर आळेफाटा, राहता या ठिकाणचे लाईव्ह अपडेट. संपूर्ण महाराष्ट्रातील नाशिक जिल्हा, नगर जिल्ह्यातील बाजारभाव संदर्भातील लाईव्ह अपडेट आणि एकतीसशे रुपयापर्यंतचे बाजारभाव कुठे चालू आहे ते सुद्धा बघा. व्हिडिओ शेवटून बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून जरासा बेल आयकॉन म्हणजे घंटा असू नका, जेणेकरून माझ्याकडून नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतेच करू शकता. सात जून दोन हजार चोवीस बाजार समिती पिंपळगाव बसवंत उन्हाळ्यासाठी आवक अठरा हजार क्विंटलची दाखल झाली. कमीत कमी आठशे, जास्तीत जास्त अठ्ठावीसशे एक्क्याण्णव, सरासरी चोवीसशे एक्कावन्न रुपयापर्यंतचे मार्केट. बाजार समिती पिंपळगाव बसवंत महाराष्ट्र राज्य पणन विभागाने हे बाजारभाव दाखवले आणि हेच मार्केट आज जास्तीचे दर एकोणतीसशे रुपयापर्यंत जवळपास या ठिकाणी पिंपळगाव बसवंत या ठिकाणी गेले आहे. देवळा या ठिकाणी पंचवीसशे पाच जास्तीचे दर, आवक सहा हजार क्विंटल, कमीत कमी सातशे, जास्ती सरासरी तेवीसशे पंचवीस, जास्तीत जास्त पंचवीसशे पाच रुपयापर्यंतचे मार्केट. त्यानंतर बाजार समिती अंकलूज या ठिकाणी तीन हजार रुपयापर्यंतचे मार्केट आहे. आता फक्त बाजार समिती आणि या ठिकाणी तुम्हाला बघून घ्यायचं आहे आवक, सरासरी आणि कमीत कमी दर. या ठिकाणी बघू शकता अंकलू अंकलूज या ठिकाणी दोनशे चाळीस क्विंटलमधून या ठिकाणी तीन हजार क्विंटल बाजारभाव निघाला, कमीत कमी पाचशे, जास्तीत जास्त अठराशे. कोल्हापूर एकतीसशे रुपयापर्यंतचे मार्केट. मुंबई कांदा बटाटा मार्केट एकोणतीसशे, खेड चाकण पंचवीसशे, राहाता एकतीसशे पाच, जुन्नर आळेफाटा चिंचवड जातीच्या कांद्यासाठी एकतीसशे दहा, धुळे एकवीसशे दहा, जळगाव लाल कांदा पंचवीसशे सत्तावीस, हिंगणा लाल कांदा एकवीसशे, अमरावती दोन हजार, पुणे सत्तावीसशे, पुणे पिंपरी सव्वीसशे, पुणे मोशी दोन हजार, इस्लामपूर लोकल कांदा पंचवीसशे, वाई लोकल कांदा सत्तावीसशे, मंगळवेढा पंचवीसशे, कामठी दोन हजार. त्यानंतर lasalgaon निफाड सव्वीसशे एकवीस, lasalgaon विंचूर चोवीसशे बावन्न, सिन्नर नायगाव सत्तावीसशे, चांदवड उन्हाळा कांदा पंचवीसशे पासष्ट, मनमाड तेवीसशे सत्तर, पिंपळगाव बसवंत अठ्ठावीसशे एक्क्याण्णव. धन्यवाद. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून घ्या.